करायचा प्रयत्न केला जरूर, परंतु इथे मात्र पहिल्या बॉल वरती आली सफलता आणि हलकीशी ती खता, संदीप का नहीं खुला खाता, शून्यावरती बाद. पुढचा बॉल फुलर लेनचा होता, यावेळेस देखील बॅटर जास्त काही करू शकत नाही. पहिला बॉल डॉट खेळलेत आपण पाहतोय बॅटर राजेश मडके देखील. पुढचा बॉल आपण पाहतोय, गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज आहेत. फुलटॉस होता राजेश मडकेसाठी, यावेळेस मात्र हवेमध्ये उडवला. एकच क्षेत्ररक्षक त्या दिशेने आहे, त्यांच्या हातामध्ये फ्री होम डिलिव्हरी, घरपोच सेवा दिली आहे आणि इथे मात्र दुसरी देखील विकेट गमावली आहे. फुलटॉस होता परंतु एकच क्षेत्ररक्षक त्याच्या हातामध्ये सरळ बॉलला खेळलेत आणि राजेश मडके देखील आपण पाहतोय अगदी शून्यावरती बाद होतील. इथे देखील आपण पाहतोय जशी सुरुवात पहिल्या इनिंगची राहिली आहे ना, तशीच सुरुवात दुसऱ्या इनिंग मध्ये आपण पाहतोय जय हनुमान आटगाव संघाची देखील पाहायला मिळते. इथे मात्र आपण पाहतोय 0 या धावसंख्येवरती 2 विकेट जय हनुमान आटगाव संघाने देखील गमावल्यात. नवीन बॅटर आपण पाहतोय अमोल मैदानावरती दाखल झालेत. क्रमांक